ऑप्शन फॉर्म फिलिंगसाठी सर्वात आधी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला डी टी ईच्या वेबसाईटवर जायचं आहे. तर डी टी ईची वेबसाईट कोणती आहे? D T dot Maharashtra dot G O dot in यावर तुम्ही गेलात तर poly twenty five users dot D T E Maharashtra यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही सर्वात आधी लॉग इन करायचे. लॉग इन करण्यासाठी कुठे जायचं आहे तुम्ही? रजिस्टर्ड कॅन्डिडेट लॉग इन तिथे गेले की तुमचा जो लॉग इन I D आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. कोणता आहे तुमचा लॉग इन I D? जो तुमचा log in I D D N number आहे तो तो टाकला. त्याच्यानंतर तुमचा जो पासवर्ड आहे तो टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्ही कॅपचा भरायचा आहे. कॅपचा भरल्यानंतर तुम्ही लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमच्या अकाउंटला जाल. तुमच्या अकाउंटमध्ये तुमचा फॉर्म ओपन होईल. तुमचा फॉर्म ओपन झाल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसेल की option form for CAP round one दिसतंय सगळ्यांना. मग instruction for filling and confirmation of online option form for CAP round one, या सर्व इन्स्ट्रक्शन्स आहेत, या तुम्ही लक्षात घ्यायच्या आहेत, वाचायच्या आहेत. या सर्व इन्स्ट्रक्शन्स मी फॉर्म भरत असताना तुम्हाला सांगणार आहे, तरी पण तुम्हाला जर का वाचायचं असेल तर तुम्ही वाचू शकता. बघा, पहिली आहे the candidate has to submit and confirm the online option form for CAP round one through candidate log in by himself or herself. It is not required to report to F C or A R C for confirmation. म्हणजे तुम्ही स्वतः ते भरू शकता. स्वतः कम्प्युटर किंवा लॅपटॉप किंवा इवन मोबाईल जरी असेल तुमचा, आता मी मोबाईलवरच भरत आहे, तर तुम्ही भरू शकता. तुम्हाला यासाठी एफ सी सेंटरला किंवा ए आर सी सेंटरला जाण्यासाठी, तो फॉर्म कन्फर्म करण्यासाठी जायची गरज नाही. परंतु असे काही पालक असू शकतात की त्यांना काहीही समजत नाही आहे, तर ते एफ सी सेंटरला आलेत तर नक्कीच आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू. मग या सर्व इन्स्ट्रक्शन्स तुम्ही वाचल्यानंतर एक सात पुढची एक एक इन्स्ट्रक्शन आहे. A list of all the institutes will be displayed. Click on check box given in front of the choice code. You can select up to maximum three hundred choice codes. तुम्ही मॅक्सिमम तीनशे, मिनिमम एक आणि मॅक्सिमम तीनशे असे ऑप्शन्स भरू शकता. एवढी आपल्याला फॅसिलिटी दिलेली आहे. सो तुम्ही मॅक्सिमम तीनशे भरण्याची गरज नाही आहे. तुम्हाला कुठे पाहिजे आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये पाहिजे आहे, कोणता कोर्स पाहिजे, एवढं जरी तुमचं सिलेक्ट केलेलं असलं तरी पण तुम्हाला ही प्रोसेस खूप इझिली समजणार आणि करता येणार आहे. मग हे सर्व वाचल्यानंतर स्टार्ट फिलिंग, लास्टला हे जे रेड इंकमध्ये दिसत आहे तिथे तुम्ही क्लिक करायचं आहे. स्टार्ट फिलिंग झालं की तुम्हाला कळेल की your state level general merit number is three thousand thirty two thousand three hundred and sixty seven. हा तुमचा काहीही असू शकतो एकपासून शेवटीपर्यंत, त्याच्यातकडे काही लक्ष द्यायचं नाही. आता ह्या इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या पण तुम्ही वाचणं अपेक्षित आहे.
वाचणं अपेक्षित याच्यासाठी आहे की तुम्हाला हे सर्व कळेल की आपल्याला भरताना काही प्रॉब्लेम येऊ शकतं का. बघा, यातली एक इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन आहे, candidate needs to select the T F W S choice code yes or no only applicable to those candidates who are having T F W S status as yes in their final merit. ज्या विद्यार्थ्यांनी टी एफ डब्ल्यू एसला येस म्हटलेलं आहे आणि त्यांनी आपला उत्पन्नाचा दाखला अपलोड केलेला आहे, तर त्यांच्या फॉर्ममध्ये टी एफ डब्ल्यू एसच्या पुढे येस आलेलं आहे. असे विद्यार्थी टी एफ डब्ल्यू एसच्या चॉईस कोडच्या भरत असताना T F W S yes करायचं आहे, म्हणजे चेक बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्या खाली जनरल म्हणजे काय, तुम्ही टी एफ डब्ल्यू एससाठी पण एलिजिबल आहात, टी एफ डब्ल्यू एसच्या सीटसाठी पण एलिजिबल आहात आणि जनरल सीटसाठी. म्हणजे काय, समजा मी ठाण्याला भरतो आहे फॉर्म, ठाण्याचे कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये एक टी एफ डब्ल्यू एसचं सीट असणार आहे आणि एक जनरलचं सीट असणार आहे. सो टी एफ डब्ल्यू एसचं सीट मी आधी टाकणार आणि त्याच्या खाली जनरलचं सीट टाकणार, हे लक्षात घ्या. म्हणजे काय, टी एफ डब्ल्यू ही एक्स्ट्राचं सीट तुमच्यासाठी अवेलेबल असतं, कारण तुम्ही टी एफ डब्ल्यू एसला येस म्हटलेलं आहे. आता सुरुवात मेन बघा, इथून दिसते तुम्हाला, हे चेकबॉक्स दिसत आहेत, select institute type. Select institute type म्हणजे काय की कोणत्या प्रकारच्या कॉलेजमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे. आता प्रकार कोणते कोणते आहेत, सरकारी, गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट एडेड म्हणजे ग्रँटेड कॉलेजेस, अनएडेड कॉलेज म्हणजे प्रायव्हेट कॉलेजेस आणि युनिव्हर्सिटी म्हणजे बाटू लोणारेशी संबंधित किंवा संलग्नित जे आहेत ते सर्व. आता मला फक्त सरकारी कॉलेजेस पाहिजेत म्हणून मी एकच चेकबॉक्सवर क्लिक केलेलं आहे. तुम्ही जर का तुम्हाला कमी मार्क्स असतील किंवा तुम्हाला वाटत असेल की मी प्रायव्हेट कॉलेजची पण फीज मला परवडू शकते, मला बाटू लोणारेला जायचं आहे जे की रायगड जिल्ह्यामध्ये आहे, तिथे पण तुम्ही युनिव्हर्सिटी क्लिक करू शकता. किंवा गव्हर्नमेंट एडेड म्हणजे व्ही जे टी I सारख्या ज्या संस्था आहे किंवा सोमय्या आहे, नंतर भगुबाई आहे, या ग्रँटेड कॉलेजला पण तुम्ही क्लिक करू शकता. ही तुमची चॉईस आहे, तुम्ही सर्वच्या सर्व क्लिक करा किंवा तुम्हाला फक्त एकच जी चॉईस आहे, फक्त सरकारी कॉलेजला जायचं असेल सरकारी कॉलेज तुम्ही क्लिक करा. आता पुढे आहे select the autonomy status of the institutes you are looking. आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, एक ऑटोनॉमस आणि नॉन ऑटोनॉमस, हे दोन्ही क्लिक करायचे आहेत. आता ऑटोनॉमस आणि नॉन ऑटोनॉमस म्हणजे काय, ऑटोनॉमस ही स्वायत्त संस्था असते, ती संलग्नित A I C T, D T, M S B टीशीच असते, परंतु त्यांचा स्वतःचा सिलेबस असतो. आणि नॉन ऑटोनॉमसमध्ये ही जी संस्था असते किंवा जे कॉलेज असतं ते एम एस बी टीचा सिलेबस वापरत असते. त्यामुळे ह्याच्यामध्ये काहीही फरक करायचा नाही, दोघंही क्लिक करून टाकायचे आहेत. पुढचं आहे select the minority status of the institutes you are looking for. म्हणजे आता मी समजा मुस्लिम मायनॉरिटीमध्ये आहे किंवा बौद्ध मायनॉरिटीमध्ये आहे आणि एखादी संस्था म्हणजे एखादं कॉलेजमध्ये बौद्ध मायनॉरिटीसाठी, ख्रिश्चन मायनॉरिटीसाठी जागा शिल्लक असतात, जागा रिझर्वड असतात, त्यासाठी मला पाहिजे असेल तर मी मायनॉरिटी क्लिक करेल आणि नॉन मायनॉरिटी पण क्लिक करेल. बघा, मायनॉरिटीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना मायनॉरिटी, नॉन मायनॉरिटी दोन्ही उपलब्ध असतात.
जे जनरल कॅटेगरी आहे, S C, S T, O B C, त्यांना पण मायनॉरिटी, नॉन मायनॉरिटी दोन्ही उपलब्ध असतात. त्यामुळे तुम्ही दोन्ही क्लिक करायचे आहेत. असं नाही समजायचं की मी मुस्लिम मायनॉरिटीमध्ये म्हणून मी फक्त मायनॉरिटीचं सीट क्लिक करेल. नो, काही गरज नाही आहे. ती सिस्टम बघून घेईल तुम्हाला मायनॉरिटीचं सीट द्यायचं आहे तुमच्या कॅटेगरीनुसार की नॉन मायनॉरिटीचं. ते सिस्टमकडला सोडून द्या. तुम्ही दोन्ही क्लिक करायचे आहेत सर्वांनी. मग पुढचं खूप महत्त्वाचं आहे, Select the district from which institutes you are looking. To select all district from the particular region, select the region name. जर का तुम्हाला सर्व रिजनमध्ये, अमरावती region, Aurangabad region, Mumbai region, Nagpur region, Nashik region, Pune region, कुठेही समजा हवं असेल, ऑल ओव्हर महाराष्ट्र तुम्हाला कुठेही चालतं, तर तुम्ही ऑल सिलेक्ट ऑल करायचं आहे. म्हणजे काय, सगळे जिल्हे महाराष्ट्रातले, महाराष्ट्रभराचे सगळे कॉलेजेस तुम्हाला दिसतील. परंतु हे केल्याने तुमचं खूप कन्फ्युजन वाढणार आहे. तुम्हाला ते लावता लावता खूप नाकी नऊ येणार आहे. त्यामुळे आपण पर्टिक्युलरली मला कुठला रिजनमध्ये पाहिजे आहे तेवढ्याच रिजन सिलेक्ट करायचा. आता मला हवं आहे माझ्या मुलासाठी समजा नाशिक रिजन, ठीक आहे. मग मला फक्त नाशिक रिजनच चालतो आहे. मुंबई रिजन, नागपूर रिजन, औरंगाबाद रिजन, अमरावती रिजन मला नको आहे. मग मी फक्त नाशिक रिजन. मग नाशिक रिजनची जी कोणती कोणती कॉलेजेस आहेत, म्हणजे जिल्हे आहेत, ते सर्व आता इथे सिलेक्ट झालेले असतील. बघा, अहिल्यानगर, धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक. कारण मी नाशिक रिजन सिलेक्ट केला. त्याच्यामध्ये किती जिल्हे आहेत? पाच जिल्हे आहेत. आता ह्यातही मला अहिल्यानगर नको आहे, मला धुळे चालतंय, ठीक आहे, मला जळगाव चालतंय, नंदुरबार चालतंय, मला नाशिक पण नको आहे. मग मी फक्त मला जेवढे पाहिजे तेवढेच क्लिक करायचे. तुम्हाला जर सगळं पाहिजे असेल तर तुम्ही सगळे क्लिक करू शकता. हे झाल्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे. आता खूप महत्त्वाची गोष्ट आहे बघा, Select the medium of instruction and evaluation for the course. आता काही कॉलेजेसमध्ये इंग्लिश मीडियममधनं शिकवतात, म्हणजे इंग्लिश टू इंग्लिश शिकवतात. काही कॉलेजेसमध्ये मराठीमध्ये पण शिकवतात. तुम्ही मराठीत प्रश्नांची उत्तरं पण लिहू शकतात आणि मराठीमध्ये तुम्हाला जे लेक्चर्स होतील ते मराठीमध्ये तुम्हाला लेक्चर प्रॅक्टिकल समजावून सांगितले जातील, असेही कॉलेजेस आहेत. किंवा काही कॉलेजेस असे आहेत की त्या हिंदीमध्ये तुम्हाला एक्सप्लेनेशन करतील, इंग्लिश आणि हिंदी या दोघांमध्ये. पण तुम्ही काय करायचं आहे, हे सर्वचे सर्व सिलेक्ट करून ठेवायचे आहे. काही फरक पडत नाही, कारण तुम्ही कसेही आन्सर्स लिहिले, कोणत्याही लँग्वेजमध्ये लिहिले तरी चालतात. फक्त तुम्हाला कॉलेजची तेवढी परमिशन घ्यावी लागते. परंतु मी माझं वैयक्तिक मत आहे की सर्वांनी इंग्लिश मीडियममध्येच शिकायचं आहे, कारण इंजिनियर्सची लँग्वेजच इंग्लिश इंग्रजी आहे. त्यामुळे इंग्रजीला घाबरायचं नाही. जरी तुम्ही मराठी मीडियम किंवा हिंदी मीडियमचे असलात तरी काही फरक पडत नाही. एक आठ पंधरा दिवसानंतर तुम्हाला हे सर्व समजायला लागतं. पुढचं आहे, Do you want to filter on the basis of courses or institute? बघा, कोर्सेस म्हणजे काय, मेकॅनिकल पाहिजे, कम्प्युटर पाहिजे, असं फिक्स असतं काही लोकांचं की मला कम्प्युटरच करायचं आहे. मग अशा लोकांनी कोर्सेस सिलेक्ट करायचं आहे. ह्याच्यानं खूप इझी जाते तुम्हाला फॉर्म फिलिप फिलअप करणं. कोर्सेसवर सिलेक्ट केलं ना की खाली कोर्सेसची लिस्ट तुम्हाला सगळी दिसेल. मग तुम्हाला कोणता कोर्स करायचा आहे फक्त त्याला क्लिक करायचं आहे आणि तुम्ही जे काही आता सिलेक्ट केलेलं आहे त्यानुसार.
फक्त धुळे, जळगाव आणि नंदुरबार या तीन जिल्ह्यामध्ये तुम्हाला समजा एकच कुठला तरी कोर्स करायचा आहे, जसं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स, तो तुम्ही सिलेक्ट केला आणि पुढे गेलात, सेव्ह अँड प्रोसीड म्हटलं की तुम्हाला आर्टिफिशियल इंटेलिजन्स या तीन जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या सरकारी कॉलेजेसचं आहे ते तुम्हाला सगळी लिस्ट खाली दिसेल. म्हणून तुम्ही एक तर कोर्स, फक्त कोर्स एक किंवा एकपेक्षा जास्तही कोर्सेस तुम्ही सिलेक्ट करू शकता, तुमची चॉईस असते. किंवा काही विद्यार्थी असे असतात की त्यांना इन्स्टिट्यूटशी घेणं देणं असतं, म्हणजे मला फक्त कॉलेज पाहिजे, म्हणजे आता जसं माझ्या मुलासाठी मला फक्त सरकारी कॉलेज पाहिजे, मग मी इन्स्टिट्यूट सुरू सुरुवात केली आणि कोर्सेस म्हणजे मेकॅनिकल, सिव्हिल, इलेक्ट्रिकल, मला सगळे कोर्सेस त्याचे हवे आहेत, परंतु माझं अट एकच आहे की त्याला सरकारी कॉलेज मिळावं, म्हणून मी इन्स्टिट्यूटला सिलेक्ट केलं. मग इन्स्टिट्यूटला सिलेक्ट केल्यानंतर select the institutes you are looking for इथे जायचं आणि तिथे क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर त्या तीन जिल्ह्यामध्ये सरकारी कोणते कोणते कॉलेजेस आहेत ते सर्वच्या सर्व इथे दिसतील. बघा, धुळ्याचं कॉलेज आहे, मग हे मी सिलेक्ट करणार एक, मग दुसरं मला जळगाव पण पाहिजे ते पण मी सिलेक्ट करणार, मला नंदुरबार पण चालतंय ते पण मी सिलेक्ट करणार. झाले, हे तीन कॉलेजेस झालेले आहेत. पण मग आता मला लगेच आठवलं की यार माझ्या जळगाव जिल्ह्याच्या बाजूला खामगाव पण आहे, मग मला ते पण चालतं. पण मग मी वरती काय सिलेक्ट केलेलं आहे, फक्त माझा फक्त एकच रिजन सिलेक्ट केलेलं आहे, नाशिक रिजन. परंतु जे खामगावचं कॉलेज आहे ते आहे अमरावती रिजनमध्ये. मग अमरावती रिजनमध्ये असल्या कारणाने मला बुलढाणा जिल्हा पण सिलेक्ट करायचा आहे. बुलढाणा जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात अवेलेबल असलेले आणखी काही कॉलेजेस म्हणजे सरकारी कॉलेज मला दिसतील. बघा आता मला रिजन नागपूर रिजन पण सिलेक्ट करायचं आहे. नागपूर रिजन सिलेक्ट केल्यानंतर मग खाली होणार ते सगळं. बघा, हा नागपूर रिजन सिलेक्ट केला. आता नागपूर रिजनमध्ये कुठले कुठले आहेत, अमरावती आहे, बुलढाणा आहे. मला अमरावतीपर्यंत जायचं नाही, मला फक्त बुलढाणाच पाहिजे आहे, कारण तो माझ्या जवळ आहे. ठीक आहे, मग बाकीचे मी हे काढून टाकणार, मला हे हे नको आहेत, वर्धा वगैरे कॉलेजेस नको आहेत, नागपूरचेच पाहिजेत मला. त्यानंतर खाली गेल्यानंतर मला ते दिसतील. बघा इन्स्टिट्यूट्स, या सर्व इन्स्टिट्यूट आता मला दिसतील इथे. एक आहे खामगावचं कॉलेज आलेलं आहे बघा. त्याच्यानंतर नागपूरचं कॉलेज नको आहे मला, धुळेचं मला पाहिजे, जळगाव मला पाहिजे, नंदुरबार मला पाहिजे. झालं, मला हवे असलेले कॉलेजेस इथे मी घेतलेले आहेत आणि ते सेव्ह अँड प्रोसीड मी पुढे करणार आणि ते पुढे जाईल. बघा, are you sure you want to submit the given information? Yes, okay.
आल्यानंतर बघा, आता मी कोणती टाईप सिलेक्ट केलेली? फक्त गव्हर्नमेंट, ऑटोनॉमस आणि नॉन ऑटोनॉमस पण मी सिलेक्ट केलेलं आहे. मला मायनॉरिटी, नॉन मायनॉरिटी दोन्ही कॉलेजेस चालतील. कोणते कोणते डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केलेत मी? नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, नागपूर. मग त्याच्यापैकी मी कोणत्या कोणत्या इन्स्टिट्यूट सिलेक्ट केलेले आहेत बघा. गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक खामगाव, शिक्षण महर्षी दादासाहेब रावल government polytechnic Dhule, government polytechnic Jalgaon, government polytechnic Nandurbar हे मी सिलेक्ट केलेलं आहे. नंतर is T F W S institute select? No, me select नाही केलेले आहे. तुम्ही जर सिलेक्ट केलेले असेल तर ते येस येईल. नंतर मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन मी सगळ्या सिलेक्ट केलेले आहेत, राईट? आत्ता या कॉलेजेसमध्ये कुठले कुठले कोर्सेस अवेलेबल आहेत ते सर्व आलेले आहेत. बघा, बघा, दिसलं? हे सगळं आल्यानंतर तुम्हाला या सर्व कोर्सेस ज्या तुम्हाला पाहिजे असतील ते तुम्ही क्लिक करायचे आहे. आता मला इलेक्ट्रॉनिक्स आणि कम्युनिकेशन नको आहे, मग मी त्याला क्लिक नाही करणार. मला सिव्हिल चालतो, मला कम्प्युटर चालतो, मला इलेक्ट्रिकल चालतो, मला ऑटोमोबाईल पण नको आहे, मला मेकॅनिकल चालतो, ठीक आहे. सिव्हिल चालतो, कम्प्युटर चालतो, मला I T पण नको आहे, मी इलेक्ट्रिकल पाहिजे आहे. मला इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन नको आहे, मेकॅनिकल चालतो, म्हणून मी मेकॅनिकलला क्लिक करेल. मला सिव्हिल चालतो, कम्प्युटर चालतो, इलेक्ट्रिकल चालतो, मेकॅनिकल चालतो. तर जेवढी मी केलेले आहेत सिलेक्ट ते आलेले आहेत. आता हे सिलेक्ट केलेले मी सर्व सेव्ह अँड प्रोसीड करणार. मग बघा त्याची चॉईस कोड कसा लावायचा. बघा, आता इथे खूप महत्त्वाचं आहे. इथे एक ग्रीन ॲरो दिसतोय वरती जाणारा आणि ब्ल्यू ॲरो दिसतोय खाली जाणारा. हा खूप महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला चॉईस कोड कमी जास्त करू शकतात. आणखी काही कोर्सेस सिलेक्ट करायचं असेल तर सिलेक्ट कोर्सेसवर जायचं आहे. त्याच्यानंतर आणखी काही ॲड कोड करायचे असेल, चॉईस कोड म्हणजे आणखी काही तुम्हाला कोर्सेस ॲड करायचे असेल तर तुम्ही ॲड चॉईस कोड त्याच कॉलेजेसमधले करू शकता जे सिलेक्ट केलेले आहेत. आता हे जेवढे मी सिलेक्ट केलेले आहेत ते सगळे इथे आलेले आहेत, परंतु त्यांचा जो क्रम आहे तो मला पाहिजे तसा नाही आहे. मला एक नंबरला कॉलेज कोणतं हवं आहे? तर माझ्याजवळ समजा खामगाव आहे. मग खामगावची कॉलेजेसमध्ये मला खामगावमध्ये पण ए इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग एक नंबरला पाहिजे किंवा कम्प्युटर इंजिनिअरिंग एक नंबरला पाहिजे, तर मी त्याला क्लिक कराल. असं क्लिक केल्यानंतर हे पूर्ण ब्ल्यू झालं आणि हा जो ग्रीन ॲरो दिसतोय वरचा, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर ते पोचलं वरती, राईट? त्याच्यानंतर आता गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक खामगावमध्येच दोन नंबरला मला इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पाहिजे. मग इलेक्ट्रिक इंजिनिअरिंगला मी क्लिक केलं, त्याला वरती चढवला, फक्त दोन नंबरला आणला. नंतर तीन नंबरला सिव्हिल इंजिनिअरिंग पाहिजे आहे खामगावला मला, तर ते तीन नंबरला आलेलं आहे बघा. आणि चार नंबरला मेकॅनिकल इंजिनिअरिंग जे मी ठेवलेलं आहे. हे झालं खामगावची मी प्रेफरन्सेस लावले. आता <clears throat> खामगावच्या नंतर माझ्या जवळ आहे जळगाव जिल्हा. मग जळगावचे जे कॉलेजेस आहेत ते मला वरती घ्यावे लागतील. मग आता जळगावचे कॉलेजेस कोणते कोणते आहेत?
हे बघा, सिव्हिल जळगाव, सिव्हिल जळगाव. जळगावमध्ये या दोन डिव्हिजन आहेत. एक हे शेवटी दो दोन झिरो दिसतात ती <clears throat> second शिफ्टची असते आणि हे वन झिरो जे शेवटी दोन डिजिट दिसत आहे तुम्हाला चॉईस कोडमध्ये ती फर्स्ट शिफ्ट असते. आता फर्स्ट शिफ्ट आणि सेकंड शिफ्टचा टायमिंग वेगळा असतो का? तर नाही, एकचदा असतो. फक्त ते एकशे वीसची इंटेक असल्या कारणाने दोन क्लासेस करावे लागतात, म्हणून त्यांना वेगवेगळा चॉईस कोड दिलेला असतो. काही फरक पडत नाही, त्यामुळे तुम्ही कन्फ्यूज व्हायचं नाही आहे. आता मग जळगावला पण मला कम्प्युटर नंतर पाहिजे आहे, मग कम्प्युटर जळगाव मी सिलेक्ट करणार आणि ते वरती घेणार. बघा, एक दोन तीन चार पाच सहा गेले. वरती गेल्यानंतर मला कम्प्युटर खामगाव त्या खाली जळगाव कम्प्युटर लावलं मी आता. ठीक आहे. तर त्याच्यानंतर मला तीन नंबरला खामगाव इलेक्ट्रिकल आहे. मग मला जळगावचं इलेक्ट्रिकल आहे का जळगावला ते मला शोधावं लागेल, कारण तो सिक्वेन्स तसा लावायचा आहे मला. एक नंबरला कम्प्युटर, दोन नंबरला इलेक्ट्रिकल असा. आता इलेक्ट्रिकल आहे जळगावला, तो सिलेक्ट केला, तो मग मी वरती परत घेणार. म्हणजे काय, खामगावचं कम्प्युटर एक नंबर, जळगावचं कम्प्युटर दोन नंबर. कारण माझा फर्स्ट प्रिफरन्स खामगाव कॉलेजला आहे म्हणून ते कॉलेज एक नंबरला मी ठेवलं आहे, कारण ते माझ्या जवळ आहे. कम्प्युटर जळगाव थोडंसं लांब आहे, परंतु मला कम्प्युटर कोर्सच पाहिजे आहे, तर मग मी जळगाव दोन नंबरला टाकणार. आणि नंतर मला पाहिजे आहे इलेक्ट्रिकल, खामगावचं मी दोन नंबरला टाकलं, जळगावचं त्याच्या खाली टाकलं, म्हणजे दोन नंबर झालेले आहेत माझे तयार. असे टोटल चार नंबर टाकलेले आहेत. तर त्याच्यानंतर मला पाहिजे आहे सिव्हिल. सिव्हिल खामगावचं इथे आलेलं आहे, परंतु मग जळगावला सिव्हिल आहे का मला शोधावं लागेल. बघा आता जळगावला सिव्हिल नाही, परंतु नंदुरबारला आहे, पण नंदुरबार मला लांब पडतं म्हणून मी नंदुरबार खालीच ठेवणार. मला धुळे पण लांब पडतं म्हणून मी धुळे पण खालीच ठेवणार. लक्षात घ्या, आपला <clears throat> सोय बघायची, त्याच्यानुसार तुमचे प्रेफरन्सेस लावायचे आहेत. आता जळगाव हे झालं, सिव्हिल झालं. त्याच्यानंतर आता जळगावला पण सिव्हिल आहे बघा, मग तीन नंबरला मी जळगाव पुढचं सिव्हिल टाकणार. मग कम्प्युटरच्या खाली सिव्हिलच्या खाली सिव्हिल, सिव्हिलच्या खाली सिव्हिल. आता हे असा क्रम व्यवस्थित लावायचा, इथे डोकं खराब करायचं, थोडंसं वेळ घ्यायचा आपला, आई वडिलांना विचारायचं, एखाद्या व्यक्तीला ज्याला माहिती त्याला विचारायचं, आणि हा क्रम असा डिसाईड झाला की मग काय करायचं, सेव्ह अँड प्रोसीड.
सेव्ह अँड प्रोसीड म्हटलं की are you sure the preferences of choice codes you have selected is correct? तुम्ही म्हणायचं येस, ओके, ओके म्हणायचं. इथपर्यंत घाबरण्याचं काम नाही. आता परत एकदा चेक करायचं की बाबा आपण आपल्या चॉईसनुसार जे टाकलेले आहेत कम्प्युटर कम्प्युटर, इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिकल, मग बुलढाणा म्हणजे खामगाव, जळगाव, बुलढाणा, जळगाव, म्हणजे आपल्या चॉईसनुसार आलेले आहेत, सगळे आलेले आहेत. जर का काही चेंजेस करायचे असतील तर चेंजेस तुम्ही करू शकता. बघा, सेट प्रेफरन्सेस म्हणायचं आणि पुन्हा खालीवर तुम्ही करू शकता, किंवा आणखी तुम्हाला काही कोर्सेस ॲड करायचे असतील तर इन्सर्ट चॉईस कोड म्हणू शकता, किंवा आणखी वेगळे कोणते कोर्सेस तुम्हाला सिलेक्ट करायचे तर सिलेक्ट कोर्सेस म्हणतात, पुन्हा प्रोसेस बॅक जाणार आणि पुन्हा तुम्हाला ते प्रेफरन्सेस लावावे लागतील. हे तुम्हाला वाटलं की आता सगळं व्यवस्थित झालेलं आहे, आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही, मग तुमचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड टाकायचा. लॉग इन करण्यासाठी जो पासवर्ड तुम्ही वापरलेला आहे तो, मग लॉग इन करण्यासाठी पासवर्ड मी टाकतो. तो पासवर्ड टाकला की तुम्हाला एक ओ टी पी येणार. हा पासवर्ड टाकला, इथे कन्फर्म म्हटलं की तुम्हाला एक ओ टी पी येणार. ओके, आता तो ओ टी पी इथे टाकला तुम्ही, एकदा का तुम्ही इथे ओ टी पी टाकला की तुमचा फॉर्म कन्फर्म झाला. तुमचा फॉर्म एकदा तुम्ही ओ टी पी टाकल्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पी म्हटलं की तुमचा फॉर्म कन्फर्म झाला. त्याच्यानंतर तुम्हाला तो बदलवता येत नाही, कोणीच नाही बदलवू शकत. त्यामुळे हा ओ टी पी टाकण्याच्या पूर्वी आपण आपल्या आईवडिलांशी बोललेलो आहोत का, आपल्या स्वतःचे चॉईस कोड व्यवस्थित टाकलेले आहेत का, हे आपण एकदा स्वतःला विचारून घ्यायचं. हा ओ टी पी टाकायचा, व्हॅलिडेट करायचं आणि तुमचा फॉर्म सबमिट झाला म्हणून समजा. अशा प्रकारे ही खूप छान आणि चांगली प्रोसेस आहे, तुम्हाला चूक करू देत नाही. तरी पण जर का तुम्हाला काही मार्गदर्शनाची गरज लागली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. I wish की तुम्हाला तुमच्या चॉईसचं कॉलेज आणि कोड मिळो. Thank you so much.